भातकुली तालुक्यातील पारमार्थिक गाव म्हणून ओळखले जाणारे खालकोणी या गावातून दिनांक 17 नोव्हेंबर 2025 ते 24 नोव्हेंबर 2025पर्यंत दिंडी प्रमुख हरिभक्त परायण रवींद्र महाराज पाटील खालकोणीकर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली श्री महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. यामध्ये असंख्य पुरुष, महिला मंडळी पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झाले आहे. कुमागडला पालखीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर शिवदास भाऊ चेचरे यांनी वारकऱ्यांची भोजनाची व्यवस्था केली. 17 नोव्हेंबर 2025ला सकाळी संदेशभाऊ चेचरे यांनी वारकऱ्यांना चहा फराळाची व्यवस्था केली आणि रात्रीला खालकोणी येथे श्री दीपक पंडितराव भटकर यांच्या वतीने वारकऱ्यांना भोजन दिले. त्यानंतर हरिभक्त परायण पद्माकर महाराज तसरे यांनी कीर्तन सेवा केली. महाराजांनी आपल्या कीर्तनातून पायी दिंडीचे महत्त्व सांगताना म्हणाले, नाम घेता वाट चाले, यज्ञ पावला पावले. खालकोणी या गावातून असे नैमित्तिक पालखी सोहळे म्हणून 15 वर्षापासून चालू असलेला खालकोणी ते शेगाव पायीदिंडी सोहळा, खालकोणी ते मोझरी पायीदिंडी सोहळा, खालकोणी ते कौंडण्यपूर पायीदिंडी सोहळा आणि आषाढी मासाच्या निमित्ताने खालकोणी ते महाक्षेत्र पंढरपूर हा सर्वात मोठा पायीदिंडी पालखी सोहळा असतो. 23 नोव्हेंबर 2025ला सकाळी शेगावला वारकऱ्यांनी संत गजानन महाराजांचे दर्शन घेतले. 24 नोव्हेंबर 2025ला सकाळी 10 ते 12 दिंडीचे व्यवस्थापक हरिभक्त परायण विशाल महाराज वाकोडे, राहणार आपातापा वितरण करण्यात आले. पायदिंडी सोहळ्यात कीर्तनकार व गायक मंडळी म्हणून श्री हरिभक्त परायण रामायणचार्य रवींद्र महाराज पाटील खालकोणीकर, दिंडीचे विणेकरी हरिभक्त परायण गोलू महाराज निमकर, हरिभक्त परायण मंगेश महाराज ढवळी आळंदीकर, मृदुंगाचार्य हरिभक्त नारायण सार्थक महाराज गाडे, हरिभक्त परायण समर महाराज गाडे, हरिभक्त परायण रमेश महाराज गाडे, राहणार खालकोणी, हरिभक्त परायण तन्मय महाराज झासकर, हरिभक्त परायण माणिकराव महाराज कथे, वेदांत महाराज बाबुळकर, दिंडी व्यवस्थापक हरिभक्त परायण सुनील महाराज गुसे आपातापा, हरिभक्त परायण भागीरथ महाराज टापरे थिलोरी, हरिभक्त परायण वरिष्ठ महाराज देशमुख, ज्ञानेश्वर खरसान, प्रशांत भाऊ लोणकर, सोनूभाऊ चेसरे, हरिभक्त परायण योगेश महाराज भिसे कुमागड, हरिभक्त परायण ईश्वर महाराज धांडगे, हरिभक्त परायण गजानन भाऊ टेकाडे अमरावती, हरिभक्त परायण शुभम जामनेकर, हरिभक्त परायण मोहन महाराज डहाके इत्यादी भजनी मंडळी उपस्थित होते. वाहन सेवा म्हणून दिंडी व्यवस्थापन श्री राजूभाऊ रौराडे, राहणार रसमपूर, श्री सागरभाऊ ढोरे खोलापूर यांची ट्रक सेवा होती, अशी माहिती वाल्मिकी पायी दिंडी सोहळ्याच्या चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष तथा दिंडीचे संचालक हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालकुनीकर यांनी दिली आहे.
मी श्री महर्षी वाल्मिकी पायदिंडी सोहळा खालकुनी ते शेगाव या दिंडीचा दिंडी संचालक हरिभक्त पारायण भागवताचार्य रवींद्र महाराज पाटील खालकुनी.
तर आमची दिंडी ही समाधी सोहळ्याच्या दिवशी दिनांक 17 नोव्हेंबरला खालकोनी या गावातून प्रस्थान झाली आणि आज जवळजवळ सहाव्या दिवसाला करवली या गावात मुक्काम होती. आणि आज सकाळी या ठिकाणी आमचे काळे काका यांच्या घरी चहा फराळाची व्यवस्था झाली आणि त्यानंतर आम्हाला चौटा बाजार येथे रामदासजी वडाळे यांच्या घरी दिंडीचं पूजन होईल. त्यानंतर लाजरवाडीला आमच्या स्वर्गवासी विजयराजे तुरुक पाटील यांच्या स्मृतीप्रित्यर्थ चहा फराळाची व्यवस्था होईल. आमच्या एका वर्षातून 4 दिंडे असतात. खालकोनी ते कंडणीपूर पायदिंडी सोहळा, खालकोनी ते मुजरी पायदिंडी सोहळा, खालकोनी ते शेगाव पायदिंडी सोहळा आणि सर्वात मोठा आषाढी वारीच्या निमित्तानं असणारा पालखी दिंडी सोहळा म्हणजे खालकोनी ते महाक्षेत्र पंढरपूरला. गेल्या 10 वर्षापासून हा पंढरपूरचा पायदिंडी सोहळा चालू असतो आणि तेथे आमचा 12 दिवस पंढरपूरला मुक्काम असतो आणि त्या ठिकाणी जवळजवळ आम्हाला 12 दिवसाचा 1 ते 1.25 लाख रुपये दरवर्षी भाडं द्यावं लागतो. पण दरवर्षी हे भाडं वारकऱ्यांना परवडत नसून या वर्षाला आम्ही 7 ते 8 गुंठे मठाकरता जागा घेण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि मागील वर्षी संकल्पन केले 7-8 लोकांचे संकल्प म्हणजे 7-8 लाख रुपये संकल्प परिपूर्ण झालेला आहे. जवळजवळ 70 लाखापर्यंत खर्च येणार आहे. 7 ते 8 गुंठे जागा आपल्याला घ्यायची 70 लाखापर्यंत. आणि सर्वांना मी आवाहन करतो की ह्या आपल्या मठ निर्मितीकरता जानेवारी महिन्यापासून सुरुवात करणार आहोत. सर्वांनी मात्र तन्मन धनाने सहकार्य करावं.